नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण नाश्त्यासाठी झटपट बनणारे व्हेज ब्रेड ऑमलेट कसे करायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी 1.5 वाटी बेसन पिठात आवश्यकतेनुसार पाणी घालून स्मूथ बॅटर बनवायचा. आता या बॅटरमध्ये 1.5 चमचा बारीक रवा घालायचा आणि तो छान मिक्स करून घ्यायचा. या रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तुम्ही माझ्या चॅनलला प्रथम व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे बॅटर रवा फुलण्यासाठी 15 मिनिटं झाकून ठेवायचं. तोपर्यंत चॉपरमध्ये एक कांदा, 3-4 हिरव्या मिरच्या, 6-7 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि 1 इंच आल्याचा तुकडा घालून हे सर्व चॉपरने बारीक कट करून घ्यायचं. बघा, हे छान बारीक झालेलं आहे. आता बेसनच्या बॅटरमध्ये पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आणि बारीक चिरलेला कांदा, लसूण, कोथिंबीर, मिरची घालायची आणि हे बॅटर छान मिक्स करून घ्यायचं. आता यात चवीप्रमाणे मीठ घालून मिक्स करून घ्यायचं. ब्रेड स्लाइसचे त्रिकोणी आकारात 2 भाग करायचे. ही रेसिपी करायला अतिशय सोपी आणि चवीला खूप छान लागते आणि मुलांच्या डब्याला झटपट बनते. omelet भाजण्यासाठी साजूक तूप आवश्यकतेनुसार घ्यायचं. आता तवा गरम करून त्यावर तूप सोडून ते सर्व बाजूने पसरून घ्यायचं. आता बॅटरमध्ये ब्रेड स्लाइस व्यवस्थित बुडवून घ्यायच्या आणि ह्या स्लाइस गरम केलेल्या तव्यावर अलगद सोडायच्या. वरून थोडंसं तूप घालून ह्या स्लाइस दोन्ही बाजूने खमंग आणि खरपूस भाजून घ्यायच्या. या स्लाइस मध्यम आचेवर खमंग भाजून घ्यायच्या किंवा या स्लाइस तेलातही तळू शकता. हे bread omelette सॉस किंवा चटणीबरोबर खाण्यास छान लागते. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.